नमस्कार, आज आपण अगदी कुरकुरीत कमी तेलकट असे गाडीवर मिळणारे कोबीचे पकोडे म्हणजेच चायनीज पकोडे किंवा मंचुरियन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण एक मध्यम आकाराच्या कोबीचे तुकडे करून घेतले आहेत. हे आपण चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहोत, कारण कोबी जर किसून घेतली तर कोबीला जास्त पाणी सुटतं आणि मग हवे तेवढे पकोडे कुरकुरीत होत नाहीत. त्यानंतर थोडी कांदापात कापून घेतली आहे. त्यानंतर लसूण, मिरची आणि आल्याचे तुकडे घेतले आहेत. ते आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपली कोबी बारीक करून झाली आहे. आता यामध्ये असं जाडसर केलेलं आलं, लसूण आणि मिरची घालायची आहे. त्यानंतर कांदापात घालायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपण समप्रमाणात मैदा आणि कॉर्नफ्लोअर घालूया. तर इथे मी अगोदर चार चमचे मैदा घालून घेते, त्यानंतर चार चमचे कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस आणि एक चमचा सोया सॉस घालायचा आणि शेवटी पाव चमचा अजिनोमोटो आणि पाव चमचा रेड फूड कलर घालायचा. लहान मुलांना खायचा असेल तर अजिनोमोटो स्किप केला तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, इथे आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. कोबीमुळे छान पाणी सुटते. हे असं हाताने नीट एकजीव करून घ्यायचं. बघू शकता, आताच हे मिश्रण बाइंड होत चाललं आहे. बघू शकता, इथे आपलं मिश्रण सुटत आहे, कारण यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि मैदा कमी पडला आहे. त्यामुळे इथे आपण दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि दोन चमचे मैदा आणखी ॲड करायचा आहे. एकदाच जास्त मैदा आणि कॉर्नफ्लोअर ॲड करायचा नाही, नाहीतर खाताना नुसतं पीठ पीठ लागतं. आता हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. हे बघा, हे मिश्रण पूर्ण तयार झालं आहे. हे मिश्रण तयार झाल्यावर लगेचच पकोडे बनवायचे, नाहीतर मिश्रणाला जास्त पाणी सुटतं. इथे आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. इथे तेल कडकडीत गरम झालं आहे. आता हात पाण्याने ओला करायचा आणि पिठाचा गोळा घेऊन एक एक पकोडा यामध्ये सोडायचा. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे जास्त पीठ घेऊन अशा प्रकारे छोटे छोटे पकोडे यामध्ये सोडायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून पकोडे पाच ते सात मिनिट झाऱ्याने हलवत तळून घ्यायचे आहेत. साधारण एखाद मिनिटाने पकोडे हलवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूनेही शिजू द्यायचे आहेत. पकोडे शिजवताना गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची आणि हे पकोडे क्रिस्पी होईपर्यंत छान असे शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, पकोडे छान कुरकुरीत असे झाले आहेत. आता हे तेलातून काढून घ्यायचे आणि दुसरी बॅच अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे.
अशाच प्रकारे आपण सर्व पकोडे तळून घेणार आहोत. पकोडे तळत असताना अजिबात घाई करायची नाही. मीडियम टू हाय फ्लेमवर पकोडे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व पकोडे तळून तयार झाले आहेत. दिसतात ना अगदी गाडीवर मिळतात तसे चायनीज पकोडे. बघताच तोंडाला पाणी सुटेल. अगदी गाडीवर मिळतात तसे चायनीज पकोडे इथे तयार झाले आहेत. पकोड्यांसोबतच्या चटणीची रेसिपी चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. आणि रेसिपी आवडली असेल तर बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.